Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी पुन्हा एकदा नवरात्री स्पेशल अशी उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे. बघू शकता किती मस्त आहे. चला मग आपण त्याची रेसिपी बघूयात. इथे मी दोन केळी घेतलेली आहेत, तर आपण त्याचे केळ्याचे काप बनवणार आहोत. आपण पहिले त्याचे डेट आणि जे पुढचा भाग आहे ते कट करून घेणार आहोत. इथे बघा, आपण अशा पद्धतीने आपल्याला ते कट करून घ्यायचे आहेत आणि त्याचे आपण सोलणीच्या साहाय्याने त्याची साल जी आहे ती काढून घ्यायची आपल्याला. इथे बघा, मी दोन्ही केळी जे आहेत ते सोलून घेतलेली आहेत. आता आपल्याला त्याचे पातळ असे काप तयार करून घ्यायचे आहेत. इथे बघा, असं स्लाइस किंवा काप तुम्ही जे काय म्हणता ते अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला सोलणीच्या साहाय्याने करायचं असेल तर तेही तसेही करू शकता तुम्ही. इथे बघा, मी तुम्हाला एक सोलणीच्या साहाय्याने दाखवते करून. हे बघा, मस्त होतात त्यांनीसुद्धा, छान पातळ होतात. आता इथे सर्व काप मी तयार करून घेतलेले आहेत. बघा, मस्त झालेले आहेत. ते आता मी थोडं बाजूला ठेवते आणि इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तिची थोडी वरीचं भगर एक वाटी घेतलेलं आहे. ते काय करणार आहे, ते मिक्सरला मी थोडं फिरून घेणार आहे. जे आपला बारीक रवा असतो तेवढं तसं बारीक करून घेणार आहे मिक्सरला, कारण बगर थोडा जाडा असतो. तर इथे बघा, मी इथे बारीक करून घेतलेलं आहे, एका भांड्यामध्ये काढून घेते. आता इथे केळीला मी मीठ लावून घेते आणि त्याच्यावरती मी थोडी घरी जी जिरा पावडर मी बनवलेली आहे बारीक ती टाकून ते मिक्स करून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. कोणतेही मसाले वापरायचे नाही आहेत आपल्याला आणि हलक्या हाताने करायचे. ते केळीचे काप कसे पातळ येतात त्याच्यामुळे ते तुटण्याची शक्यता असते. हलक्या हाताने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण हळद मसाला काहीही वापरणार नाही आहोत, कारण ते उपवासाला खाल्ले जात नाही आहेत. म्हणून मी इथे ते वरीचं जे बगर असतं ते मी करून घेतलेलं आहे बारीक आणि तेच लावून आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. आता सर्वांना मी लावून घेणार आहे आणि इकडे लावून मी ठेवून देणार आहे. आपण सर्व एकत्र करून घेणार आहोत. तर एकीकडे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि एक एक काप आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मस्त गॅस एकदम फास्ट ठेवायचे नाही आहेत, नाहीतर ते करपून जाण्याची शक्यता असते. मीडियम फ्लेमवरतीच ठेवून आपल्याला ते मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व मी ठेवून घेते.
हे बघा, आता मी दोन्ही बाजूनी अलटी पलटी करून ते छान फ्राय करून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला ते सर्व एकत्र पलटी करून घ्यायचे आहेत. आता मी पुन्हा एक पाच मिनटं ते फ्राय करून दोन्ही बाजूने पलटी करून घेणार आहे. इथे बघा मस्त झालेले आहेत आपले केळीचे काप, वरतून मस्त कुरकुरीत ना आतमध्ये सॉफ्ट झालेले आहेत, मस्त शिजलेले आहेत. हे तुम्ही मस्त चटणीबरोबर खाऊ शकता, शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी ह्याच्याबरोबर छान खाऊ शकता.
तर नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.